पोसायला येत नाहीत, लोक हसायलाच असतात. त्यामुळे लोकांचा एवढा विचार करायचा नाही. मी बघितलं तर 60 व्हिडिओज असतील, 3 महिन्यामध्ये मी 60 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये नमस्कार मित्रांनो, मी Vikas Tambe, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर 2026मध्ये एक navin youtuber असाल किंवा नवीन YouTube चॅनल चालू करायचा तुमच्या डोक्यामध्ये विचार असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. तर मित्रांनो, 2026मध्ये जर कोणी YouTube चॅनल चालू करत असेल किंवा केलाही असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, विषय काय आहे, यूट्यूबमध्ये काही लोक काय करतात बाबा, एक 10-5 व्हिडिओ टाकतात आणि ते त्या व्हिडिओजला एवढ्या व्ह्यूज येत नाहीत किंवा त्यांना जेवढं वाटतं किंवा माझा व्हिडिओ चालला पाहिजे तेवढा चालत नाही आणि ते लोक काय करतात की तिथून ते निराश होतात आणि व्हिडिओ टाकायचे बंद करतात. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्ही तुमचं सातत्य खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही सातत्याने एक व्हिडिओ, 10 व्हिडिओ, 15 व्हिडिओ, 20 व्हिडिओज असे टाकत जाल त्यावेळी तुमचा चॅनल हळूहळू हळू ग्रो होणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल 10 व्हिडिओज टाकले आणि आपला चॅनल लगेच million मध्ये व्ह्यूज आले पाहिजेत, आणि तुम्ही ज्यावेळी 10 व्हिडिओ टाकचाल त्यावेळी तुम्हाला 50, 100 अशा व्ह्यूज येतील. ज्यावेळी तुम्ही हळूहळू हळूहळू हळू पुढे अजून व्हिडिओ टाकत जाचाल त्यावेळी तुम्हाला 100% त्या यूट्यूबमध्ये तुम्हाला सक्सेस भेटणार आहे किंवा तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरल जाणार आहे. मित्रांनो, सातत्य हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, कारण खऱ्या अर्थानं जर सातत्य तुमचं असेल तरच तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही फील्डमध्ये टिकू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला हे का सांगतोय, कारण मीही गेल्या 3 महिन्यापासून यूट्यूबवर काम करत आहे. म्हणजे मी पण काय जुना एवढा माझे काय लाखभर सबस्क्रायबर नाही आहेत, मी पण तुमच्यासारखा नवीनच यूट्यूबर आहे. पण माझ्या चॅनलवर आता जवळपास तुम्ही बघितलं तर 60 व्हिडिओज असतील. 3 महिन्यामध्ये मी 60 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये काही शॉर्ट असतील, काही लाँगमध्ये असतील. तर मित्रांनो, मी सुरुवातीचे ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी मला माझा पहिला व्हिडिओ मला वाटतं त्याला काहीतरी 100 व्ह्यूज आलेले आहेत. त्यानंतर दुसरा टाकला, दुसऱ्याला पण त्याच्यापेक्षा कमी आले. तिसरा टाकला, त्याला पण 100च्या वर, कारण त्यावेळी जातच नव्हता माझा व्हिडिओ. मी असं म्हणजे म्हटलं नाही की बाबा आपल्या व्हिडिओला जाता व्ह्यूज येत नाहीत आपण बंद करून टाका. मी सातत्यानं टाकत गेलो, कारण मी जॉब करत असल्यामुळं मला रोज काही व्हिडिओ अपलोड करायला जमत नाही. मी रविवारचा फक्त व्हिडिओ शूट करतो आणि 1-2 व्हिडिओ शूट करतो आणि आठवड्यातून 2 दिवस ते व्हिडिओ अपलोड करतो. मित्रांनो, असेच हळूहळू मी व्हिडिओ अपलोड करत होतो. तर त्याच्यामध्ये मला तुम्हाला सांगतो, एक माझा शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाला आहे, बऱ्यापैकी त्याला व्ह्यूज आलेत एक 10,000च्या पुढं. आणि एक लॉंगमध्ये एक व्हिडिओ आहे, तो एक 2,500-3 हजाराच्या ह्याच्यामध्ये तुम्ही आता माझ्या चॅनलवर बघू शकता. तर तो व्हिडिओ माझा बऱ्यापैकी व्ह्यूज आले आणि त्या वॉच टाईम पण बऱ्यापैकी त्या व्हिडिओला आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगतो, तुमचं सातत्य खूप महत्त्वाचं आहे. कारण मी आता ते 60 व्हिडिओज टाकले ना, तर मी जर एक 10 व्हिडिओमध्ये म्हणलो असतो की बाबा नाही आता आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत तर आपण बंद करून टाकावं, तर मला जुळलंच नसतं. आणि आता तुम्ही माझं 3 महिन्याचं तुम्ही व्हिडिओज पाहू शकता. 3 महिन्यामध्ये मी किती ग्रो केलं आहे, काय केलं आहे ते तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. कारण मी ह्या 3 महिन्यामध्ये काय केलं आहे की माझं सुरुवातीचं टार्गेट काय होतं की बाबा आपल्याला 500 व्ह्यूज आणायच्यात. 500 कुठल्या पण एखादा व्हिडिओ असेल त्याला 500 व्ह्यूज आले. ते झाल्यानंतर त्या एका व्हिडिओला माझ्या बाळूमामांचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मला 500 व्ह्यूज, 500 प्लस व्ह्यूज आल्या. नंतर माझं काय टार्गेट होतं की 1000 व्ह्यूज आले पाहिजेत. त्याच्यानंतर दुसरा एक व्हिडिओ माझा गेला, त्याला 1000 प्लस व्ह्यूज आल्या. त्यानंतर आता दुसरं एक टार्गेट होतं माझं की आपल्या आता 1000 झाले, 2000 व्ह्यूज आलेच पाहिजेत एका लॉंग व्हिडिओला. तर दुसरा एक हळूहळू मी काम करत होतो. तर तिसऱ्या पण मी एक मुलाखत घेतली होती, त्या व्हिडिओलाही 2000च्या वर व्ह्यूज आले. तर अशा पद्धतीनं आता 2500वर माझा तो जी मुलाखत घेतलेली व्हिडिओ आहे का नाही, तो माझा 2500च्या 1000 व्ह्यूज प्लस झालेले आहेत. तर आता माझं टार्गेट काय असणार आहे पुढचं की मला 3000 व्ह्यूज कुठल्या तरी व्हिडिओला आल्याच पाहिजेत, असं माझं टार्गेट आहे. कारण मी जर त्या 10 व्हिडिओजमध्ये जर म्हटलो असतो जर ठीक आहे मला आता बंद करून टाकायचं आहे, 100-200च्या वर काही व्ह्यूज जात नाहीत, तर माझं एवढं म्हणजे हे झालं नसतं. आणि चॅनल बऱ्यापैकी माझं पण अजून मॉनिटाईज नाही आहे चॅनल, हळूहळू हळूहळू मी पण माझं पण चॅनल ग्रो होत चाललेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला सातत्यानं काम करायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे तुमचं कंटेंट. मी पण सध्या सुरुवातीला एक चूक केली मित्रांनो की मिक्स कंटेंट म्हणजे मिक्स विषय टाकत होतो मी, तर आता ते बंद केलं आहे. मी व्लॉग आणि आपली थोडक्यात जी माहिती काय असेल तेच व्हिडिओज अपलोड करणार आहे. तर मी काय केलं होतं, टेकचे पण काही व्हिडिओज त्यामध्ये अपलोड केले आणि तुम्ही बघू शकता चॅनलवर. तर अशा पद्धतीनं काही चुका पण टाळायच्या आणि सातत्यानं व्हिडिओ आपल्या चॅनलवर काम करायचं आहे, निराश व्हायचं नाही कधी. सातत्य खूप महत्त्वाचं आहे. एक गोष्ट अशी आहे की असं समजा तुम्ही एक 10-5 लोक असतील त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तिथं आपल्याला लाज वाटते बाबा कसं काय बोलायचं, कसं काय करायचं. आणि व्हिडिओ टाकायला काही लोकांना लाज वाटते की बाबा लोक काय म्हणतील. तर मित्रांनो, लोकांना लाजायचं नाही. कारण का तर लोक आपल्याला काय पोसायला येत नाहीत, लोक हसायलाच असतात. त्यामुळे लोकांचा एवढा विचार करायचा नाही आणि आपल्या पद्धतीनं आपण काम करत राहायचं. कारण आता तुम्ही बघू शकता सूरज चव्हाण असेल, आधी हसायचो आपण, पण आता कुठे तो टॉपला आहे सूरज चव्हाण. तसेच अनेक असे अनेक सेलिब्रिटी आहेत किंवा अनेक reelstar आहेत, अनेक यूट्यूबर आहेत. त्यामुळं लोकांना लाजायचं नाही, हा एक सर्वात महत्त्वाचा विषय. कारण तुम्ही लाजला तर तुम्ही काही काही आयुष्यात करू शकत नाही किंवा व्हिडिओज बनवू शकत नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आणि सातत्य एक. या पद्धतीनं मित्रांनो तुम्ही यूट्यूबवर काम करायचं आहे. आणि तुमच्या ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.